मला मिळलं असं ज्ञान, दिलं असं ज्ञान, फुललं जीवनाचं गोकुळ, जीवनाचं गोकुळ. साईबाबा देऊ मी त्यांच्या पायाची धूळ, साईबाबा देऊ मी त्यांच्या पायाची धूळ. रक्ताचं नाही रक्ता पलीकडचं नात, साईबाबा भेटले आम्हाला देवाच्या रूपात. मनी होती माझ्या खंत, मला केलं कलावंत. मनी होती माझ्या खंत, मला केलं कलावंत. त्याने दाविलं असं गायनाचं मूळ, लिखाणाचं मूळ. साईबाबा देऊ मी त्यांच्या पायाची धूळ, बाळूमामा देऊ मी त्यांच्या पायाची धूळ. आका मायवाचं, आका श्री गुरुदेवाचं, संत बाळूमामाचं, साईबाबाचं वरद असतं आमच्या शिरावरी. थाप मारली पाड्या ढोलावरी. कडकी है, प्यार उसे करता हूँ, तू लड़का है. तुझे देख के पहली बार बिजली कड़की है, मैं प्यार उसे करता हूँ, तू लड़का है. तुझे देख के पहली बार बिजली कड़की है, तुझे देख के पहली बार बिजली कड़की है, मैं प्यार उसे करता हूँ, तू लड़का है. तुझे देख के पहली बार बिजली कड़की है, मैं प्यार उसे करता हूँ, तू लड़का है. उद्या बडाया वेळात, बडाया वेळात, संतोष मान्यवर तुझ्या विरोधात.
संतोष माने बघा पुजारी दादानी, संतोष माने बघा झाल्या या वादानी. त्यांच्या जोडीला बघा अमोल शिरगिरे, त्यांच्या जोडीला बघा अमोल शिरगिरे. त्यांच्या या जोडीला बघा पुंडलिक जाधव, त्यांच्या या जोडीला बघा पुंडलिक जाधव. ठाकूबाईच्या दादानी बघा मायाच्या दादानी, संतोष या पुजारी बघा अमोल या भाऊ. अभिषेक या वाडीला गोपीचंद पडळकर साहेबांचं ध्यान आहे.
समर्थक आहे का?
कसं आहे ग?
कसं कसं?
गोपीचंद साहेब म्हणजे जत तालुक्याचा ढाण्या वाघ आहे.
आमदार आहे, आमदार.
आणि आपल्या महाराष्ट्राचा उगवता सूर्य आहे.
होय, बरोबर आहे की.
म्हणून काय म्हणले? त्यांचे कट्टर समर्थक बिरावतो काय म्हणते माहिती आहे?
होय, कट्टर समर्थक, कट्टर फॅन आहे रे बिरामा.
येता गोपीचंद पडतात सारी बंद, येता गोपीचंद होतात सारी बंद, साऱ्यांच्या हृदयात स्थान त्यांचं हाय. पडळकर साहेबाचा दणका नाही गड्या नाही तुला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही गड्या नाही तुम्हाला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही तुम्हाला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही तुम्हाला सोसायचा नाही. पाहुणा काय म्हणतोय? येता गोपीचंद होतात सारी बंद, साऱ्यांच्या हृदयात स्थान त्याचं हाय. गोपीचंद साहेबाचा दणका नाही बाबा नाही कोणाला सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका नाही बाबा नाही तुम्हाला सोसायचा नाही. माझा देव मल्हार, येडा झालाय ग माझा देव मल्हार.
चिंचणी बनात चिंचणी बनात झाली नजर माकुबाई घ्यावा पदर, झाली नजर मायला घ्यावा पदर. झाली नजर मागू घ्यावा पदर, झाली नजर मागू घ्यावा पदर. काचेची ढाणी गुलाबाचं पाणी, काचेची ढाणी गुलाबाचं पाणी, आंघोळ घालती बाळसाराणी. लावा गे माझ्या देवा, लावा गे खंडेराया. भागो चिंचणी बनात चिंचणी बनात झाली नजर माकुबाई घ्यावा पदर, झाली नजर मायला घ्यावा पदर. झाली नजर मागू घ्यावा पदर, झाली नजर मागू घ्यावा पदर. काचेची ढाणी गुलाबाचं पाणी, काचेची ढाणी गुलाबाचं पाणी, आंघोळ घालती बाळसाराणी. लावा गे माझ्या देवा, लावा गे खंडेराया.
आम्ही डायव्हर डायव्हर, आमचा जीव आहे गाडीवर. भरून चालली माझी मंजुळा, दिसती नादाचा खोळा. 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 पण पाहुण्याला गाण्यावर गाणी एक फ्री, कारण काय माहितीये का?